पार्वती पतये शिव हर हर हर. युवराज छत्रपती संभाजी महाराजांचा.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा सगळे तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलोय अ, दुर्गभ्रमणासाठी. तर आज आपण ज्या किल्ल्यावर आलोय त्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती shivaji महाराजांनी कोकणातील लोहगड, माहुली, विसापूर, त्यानंतर सोनगड, कर्नाळा आणि तळा हे किल्ले जिंकल्यानंतर हा जो त्रिकोण tikona किल्ला आहे तो जिंकून घेतला आणि आपल्या स्वराज्यामध्ये अ, स्थापन केला. तसेच ऑगस्टमध्ये सोळाशे ब्याऐंशी साली अ, अकबर आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची भेट ह्याच किल्ल्यावर झाली. परंतु अकबराला यात- यातलं वातावरण हे नाही झालं आणि तो जैतापूर याने तो शिफ्ट झाला, म्हणजे त्या ठिकाणी त्याला नेण्यात आलं. तर हा किल्ला tikona, तर पाहूया किल्ला tikona. आणि हे बघा, पावसामध्ये lonavala ब्रिज आणि आमच्यासोबत आहेत आमचे शाहीर दीपक दादा, स्वराज दादा आणि आशिष दादा. बाईकवर येतात आणि आम्ही चाललोय रिक्षाने. बाहेर छान मस्त पाऊस पडतोय, एकदम थंड थंड वातावरण आणि इकडे गरमागरम भजी आणि गरमागरम मिसळ पावचा आनंद घेताना सगळेजण. तर मंडळी, आज आपल्या दुर्गप्रभूसोबत आपल्यासोबत आहेत अविनाश दादा, सगळ्यांचे लाडके काका ठोंबरे काका आणि आमचे शाहीर दीपक दादा आणि दादा दत्त दादा आणि आपले स्वराज दादा आणि आशिष दादा आहेत. तर चला मंडळी, चला सुरुवात करूया. मुंबई पुणे हमरस्त्यावर दिसणारे लोहगड आणि विसापूर किल्ले आपल्याला सर्वांना माहीत आहेत. याच किल्ल्यांच्या मागील बाजूस पवन मावळ प्रांतात असणाऱ्या tikona उर्फ वितंडगड याची आपण ओळख करून घेऊया. लोहगड आणि विसापूर या किल्ल्यांच्या मागे हा किल्ला असल्याने थेट नजरेस पडत नाही. द्रुतगती महामार्गावरून मात्र हा किल्ला सहज दृष्टिक्षेपात येतो. बोरघाट चढून गेल्यावर माथ्यावर कार्ले, भाजे, वेडसे, भंडारा आणि शेलरवाडी ही लेणी आहेत. या लेण्यांच्या सुरक्षेसाठी उभारलेले किल्ले म्हणजे लोहगड, विस-, विसापूर, तुंग आणि tikona. प्राचीन बंदरांना घाटमाथ्याशी जोडणाऱ्या अनेक घाटवाटा या परिसरात आहेत. त्यामुळे यावर वचक ठेवण्यासाठी या दुर्गांची निर्मिती केली होती. साधारणतः या परिसरातील लेणी ही बौद्ध आणि हिनयान पद्धतीची असल्यामुळे हे सर्व किल्ले आठशे ते एक हजार या काळात बांधलेले असावेत.
तर दहा पंधरा मिनिटं चालू आपण आपण आत्ता आलो एका बुरुजावर. इथून दिसणारा मस्त असा निसर्ग निसर्ग रम्य परिसर. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशीच्या सुमारास निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला जिंकला आणि किल्ला निजामशाहीत सामील झाला. या गडाबद्दल इतिहास फारसा कुठेही उपलब्ध नाही. मागे सांगितल्याप्रमाणे शिवरायांनी सोळाशे सत्तावन्न साली हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. किल्ल्याचा उपयोग संपूर्ण पवनमाळावर देखरेख ठेवण्यासाठी होत असे. सन सोळाशे साठमध्ये या भागाच्या सुरक्षेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. बारा जून सोळाशे पासष्ट रोजी झालेल्या पुरंदर तहानुसार अठरा जूनला कुबाद खानाने व इतर सरदारांसोबत ह्या परिसराचा ताबा घेतला आणि इसवी सन अठराशे अठरामध्ये किल्ल्यावर इंग्रज व मराठे यांच्यात लढाई झाली. यात किल्ल्याचे बऱ्याच प्रमाणावर नुकसान झाले. आज मितीस किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. मंडळी, आता आपण मागे पाहिला तो किल्ल्याचा महादरवाजा, तिथून आपण आतमध्ये प्रवेश केलाय आणि आता आपल्याला किल्ल्याला पहिली म्हणजे पायऱ्या लागल्यात आणि समोरच बुरुज आहे. हे जे मागं आपण पायऱ्या बघितल्या त्या पायऱ्या आत्ताच तयार केल्यात, कारण समोर आम्ही आल्यानंतर हे दगडं कोरले तिथे आणि खालून मटेरियल आणण्यासाठी याचा वापर केला आहे. मागे डिझेल पंप आहे, त्याचा आणलेला आहे असं दिसतंय. तर चला तर मंडळी, गडावर जायला रस्ता असा एकेरी मार्ग आहे. तर आता साडेनऊ वाजता आपण चालू केलं, सव्वा दहा वाजले. तर आता आपण बुरुज बघितला गडावरील, त्यानंतर मारुतीचं मंदिर बघितलं. आता बघूया पुढे काय काय बघायला भेटतं. मंडळी, गडावर आपण थोडं पुढे आल्यानंतर गडावरील वाड्याचे अवशेष आपल्याला दिसून येतील. या वाड्यांच्या समोरच आपल्याला एक मंदिर दिसून येतं. हे मंदिर पार्वती देवीचं आहे असं तेथील पुजारीने सांगितलं. त्याखालीच एक सुंदर असं पाण्याचं टाकंसुद्धा आहे.
तर मंडळी, आता आत्तापर्यंत आपण वाड्याच्या अवशेष बघितलं आणि एक मंदिरसुद्धा पाहिलं मागे. तर आता आपण बालेकिल्ल्याकडे जातोय.
जय शिवराय. दादा, हे काय आहे, जरा काही माहिती सांगा याची.
जय शिवराय मित्रांनो. तर हे जे समोर जो दिसतो तो आपल्याला हा गहाणा आहे. पहिल्या शिवकाळामध्ये, या शिवकाळाच्या पूर्वी ज्यावेळेस गडावरचं बांधकाम चालू व्हायचं, बांधकाम करायला घ्यायचे, त्यावेळेस ह्या गहाण्याच्या ह्या चारीमध्ये चुनखडी, तीळ, जवस आणि असे बांधकामासाठी लागणारे ह्याच्यामध्ये गूळ असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. असा एक तिकडे दाखवा, हे हे जे गोल आहे ना, ह्याच्यामध्ये एक लाकडाचा उभा खांब आणि तिकडे एक आडवा आणि त्या साईडला वरती एक म्हणजे हे काढून बैल झुपलेला असायचा. अस असा बैल चारी असा राऊंड मारला की हे मटेरियल बारीक व्हायचं. हे मटेरियल एवढं लहान बारीक व्हायचं, एवढं मजबूत व्हायचं. तुम्ही जर आता सिंधुदुर्ग आपला पद्मदुर्गावर जर गेलात, दगड लाटाच्या साहाय्याने दगड निघून दगडाचं झीज होते, पण ते मटेरियल एवढं मजबूत राहते की तुम्ही ते मटेरियल दगडापेक्षाही मजबूत होत होतं. असं हे पुर पुरातन बांधकामासाठी एवढं मजबूत तयार व्हायचं. जय शिवराय.
तर मंडळी, आपला घाणा बघितल्यानंतर बालेकिल्ला जायला पायऱ्या लागतात, तिथे आपल्याला आता भरपूर गर्दी आहे, त्यामुळे आपण आता तिथे थांबलो आहे. मंडळी, थोड्या पायऱ्या चालून गेल्यानंतर आपल्याला बुरुज, गडावरील दरवाजा आणि गडाची तटबंदी दिसून येते. दरवाजामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला एक पाण्याचे टाकं आणि काही खोल्या दिसून येतात. मंडळी, तुम्ही हा पाहताय गडावरील सगळ्यात मोठा प्रवेशद्वार म्हणजे दरवाजा आणि ही भक्कम अशी गडावरील तटबंदी. मंडळी, आज आपण tikona किल्ल्यावर आलो आणि आज आहे रविवार, तर एकदम भरपूर गर्दी आहे.
नमो पार्वती पतये शिव हर हर हर.
जय शिवराय दादानो, आज आम्ही tikona गडावर आलेलो आहे. या इथे बघा एक वैशिष्ट्यपूर्ण मांडणी आहे. बघा इथे धान्य साठवण्यासाठी वगैरे असं कोठार आहे. आणि या इथे पहिले इथून या इथे वरती बघा, इथून असं दरवाजे दरवाजा करण्यासाठी म्हणजे दरवाजाच होता. दरवाजा इथून असं इथून एवढा एक आणि इथून एवढा एक असे दोन दरवाजे असावेत असं वाटतंय. जय शिवराय.
गडाच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला गडाची भक्कम अशी तटबंदी आणि या तटबंदीमध्ये खिडक्या आहेत. या खिडक्यांमधून शत्रूवर नजर ठेवली जायची. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गावरून आपण बालेकिल्ल्यावर जाता येते. या पायरी मार्गावरून आतमध्ये बालेकिल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला एक नंदी आणि एक शिवलिंगाचं दर्शन होतं आणि तिथे खालीच एक मोठं पाण्याचं टाकं आहे. या पाण्याच्या टाक्यावर एक सुंदर असं महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. महादेवाचं आपण दर्शन केल्यानंतर थोडं वरती चालू आल्यानंतर आपल्याला गडावरील वाड्यांचे अवशेष दिसतात. या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरून समोर असणारा तुंग, लोहगड, विसापूर, भातराशीचा डोंगर, मारसीचा डोंगर, चामोळचा डोंगर, पवनेचा परिसर आणि भागणे धरण हा सर्व परिसर न्याहाळता येतो. गडावरून संपूर्ण मावळ प्रांत आपल्या नजरेस येतो. आज खूप धोका असल्यामुळे हे आता आपल्याला पाहता येणार नाही. बालेकिल्ल्याजवळ म्हणजेच महादेव मंदिराच्या मागे गडावरील सगळ्यात मोठा असा हा पाण्याचा टाका तुम्हाला पाहायला भेटेल.
राष्ट्रमाता, धर्ममाता, स्वराज्य माता, राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो. राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती shivaji महाराजांचा, राजा शिव छत्रपती shivaji महाराजांचा, राजा शिव छत्रपती shivaji महाराजांचा. युवराज धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणवीर धुरंधर मुघल संवारक शिवपुत्र रुद्र शंभो युवराज छत्रपती संभाजी महाराजांचा, युवराज छत्रपती संभाजी महाराजांचा, युवराज छत्रपती संभाजी महाराजांचा. नमः पार्वती पदय. हर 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 हर.
जय श्रीराम, जय हनुमान.
तर म्हणजे आता आपण बालेकिल्ल्यावर आलेलो आहे आणि भरपूर गर्दी आहे किल्ल्यावर, त्यामुळे काही जास्त तुम्हाला दाखवता आलं नाही. तर आता आम्ही उतरतो आणि आपण भेटूया डायरेक्ट खाली.
तर मंडळी, हा होता आपला tikona गडावरील व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय नक्की लिहा मंडळी. आणि किल्ल्यावर खूप गर्दी होती आणि किल्ल्यावर जे काय आहे मेन मेन ते आपण दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.